नमस्कार, ER news मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळे उमेदवार या ठिकाणी आपल्या आपल्या परीने निवडणुकीच्या प्रचारामध्ये गुंतलेले आहेत. त्याचप्रमाणे माळशिरस तालुक्यातील माळीनगर जिल्हा परिषद गटामध्ये अगदी कमी वयाचे, 28 वर्ष वय असलेले, काँग्रेसतर्फे उभे असलेले किशोर भैया दादासाहेब गाडे हे काँग्रेसतर्फे या ठिकाणी निवडणुकीमध्ये उतरले आहेत. ER न्यूजच्या माध्यमातून आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहे. किशोर भैया, आमच्या ER न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
धन्यवाद, नमस्ते.
या ठिकाणी तुम्ही काँग्रेसमधून माळीनगर जिल्हा परिषद गटासाठी या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. हे उभे राहताना तुमच्या पुढच्या जी काय धोरणं होती किंवा जी काय आव्हानं होती की निवडणुकीमध्ये उभे राहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं?
एक आपल्याला चांगली आणि जनतेची सेवा करण्यासाठी एक चांगली सुवर्ण संधी आपल्याला आलेली आहे. त्याचसोबत ज्या देशामध्ये घटना घडतायत की लोकशाही संदर्भात असतील, शेतकऱ्यांसंदर्भात असतील, महिला आणि बालकल्याण संदर्भात असतील, तर यासाठी आपण कुठेतरी एक खारीचा वाटा उचलू शकतो. ही गोष्ट कळल्यामुळं की आपण चला आपण निवडणुकीला सामोरं जाऊ. काँग्रेसचं काम आपण गेली 5-6 वर्षे या तालुक्यात करतोय. मग विद्यार्थी आंदोलन असतील किंवा इतर युवक काँग्रेसचा पदभार घेताना केलेली कामे असतील, ही सत्ता असो किंवा नसो, आपण जनतेत राहून जनतेची कामं याआधीही केलेली आहेत आणि इथून पुढेही करण्याचा आपला उद्देश आहे आणि त्या गोष्टीमुळे आपण सध्या निवडणुकीला सामोरं जात आहोत.
तुम्ही अगदी कमी वयाचे जिल्हा परिषदचे उमेदवार आहात. एवढ्या कमी वयामध्ये तुम्ही जिल्हा परिषदला उभे राहिलेले आहात. उभे राहिल्यानंतर तुमच्या पुढचे आव्हानं किंवा नेमकं काय आहे म्हणजे सांगू शकाल?
नाही, वय जरी कमी असलं तरी मला
तुमच्यासाठी संधी आहे, आव्हान आहे का दोन्ही आहे?
ह्याकडे जर बघायचं म्हणलं माझ्या दृष्टीनं तर मी ह्याला एक संधी पण मानतो आणि आव्हान पण मानतो. कारण का की बाकीचे उमेदवार पाहता माझं वय सर्वात कमी आहे आणि सर्वात कमी जरी असलं तरी माझ्या पाठीमागे काही अदृश्य शक्ती जनतेच्या रूपाने आहे आणि मी गेली वर्षभर या माळीनगर गटाच्या निवडणुकीसाठी मी तयारी करत होतो. मी प्रत्येक गावामध्ये आणि प्रत्येक समाजाच्या घटकामध्ये जाऊन मी विचारणा करून आणि त्यांच्या आग्रहाखास्तव मी उमेदवारी स्वतःची दाखल केलेली आहे की जे सध्या राज्यात चालू आहे ते कुणाच्या गावात होऊ नये, कुणाच्या घरात होऊ नये. कुणी जे विचार चालू आहेत सध्या पसरवायचे की बाबा ज्या गोष्टींमुळे दंगली घडतायत, लोकशाहीची थट्टा चालू आहे, शेतकऱ्यांना एक रुपयाही बाजारभाव कसा मिळवायचा ह्याच्यासाठी त्याला आधी घालवावं किती लागतंय, ह्या गोष्टींमुळे की जनता सगळी त्रस्त आहे.
जनता पूर्णपणे काँग्रेसच्या पाठीमागं आहे हे खात्रीशीर पाहिल्यानंतर आणि त्यांचा आग्रह झाल्यानंतर मी उमेदवारी अर्ज माळीनगर जिल्हा परिषद गटातून दाखल केलेला आहे.
माळीनगर जिल्हा परिषद गटामध्ये तुम्ही काम करत असताना किंवा प्रचार करत असताना लोकांसमोर जाताना लोकांचा प्रतिसाद कशा प्रकारे तुम्हाला मिळत आहे?
लोकांचा प्रचंड प्रतिसाद आहे. तुम्ही पुढे फक्त लढाईची तयारी ठेवा, आम्ही तुमच्या सर्व सोबत आहोत. प्रत्येक गावात प्रत्येक समाजात गेल्यावर हीच भावना आहे की सर्वजण ह्या युत्या बिघाड्या ह्या गोष्टींना कंटाळून आज त्यांनी असा निर्णय घेतलेला आहे की सोन्याचा दिवस फक्त काँग्रेसच्याच काळात होतं आणि काँग्रेस ही धर्मनिरपेक्ष पक्ष आहे. राष्ट्रीय काँग्रेसने आजपर्यंत जनतेला कधी विश्वास न तोडण्याचं काम केलेलं आहे आणि प्रत्येक तळागाळात जाऊन आजपर्यंत काँग्रेसने सर्वांचा सर्वांगीण विकास करण्याचं काम केलेलं आहे.
या ठिकाणी तुम्ही एकदम तरुण उमेदवार म्हणून या ठिकाणी रिंगणात उतरलेले आहात, बरोबर आहे का? ते सगळं असताना तुमच्या समोर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे सुद्धा उमेदवार तगडे उमेदवार आहेत, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे सुद्धा उमेदवार तुमच्या समोर तगडे, या दोघांना कशा प्रकारे तुम्ही आव्हान देताल?
नाही, प्रथमतः तर ते तगडे जनतेला वाटले पाहिजेत. आम्हाला काय, आम्हाला तगडे उमेदवार ते वाटतच नाहीत. कधी जनतेची समस्या सोडवण्यासाठी कधी ते जनतेत गेले नाहीत आणि जनतेतच येणारा उमेदवार नसेल तर जनता त्याला स्वीकारणार कशी आहे? आपण एकदा विचार करा की आपल्याला समजा एक साधा प्रश्न जर सोडवता येत नसेल जनतेत जाऊन किंवा जनतेच्या चांगल्या वाईट काळात त्यांच्यासोबत तुम्हाला जाता येत नसेल, तुमचा एक काय फक्त राजकीय पुढाऱ्यांच्या कुठल्या तर पाठीमागे जाऊन उमेदवारी कुठेतरी घेऊन पैशाचा वापर बेमाप करायचा आणि पुन्हा जनतेला हाय त्या ह्याच्यात टाकून निघून जायचं, हे असल्या उमेदवारीला मी तगडं कधीच मानत नाही. कारण जनता, माळीनगर गटातली जनता, प्रत्येक गावातली जनता ही काँग्रेसच्या पाठीमागं खंबीरपणे उभी आहे. ती समोर आहे आणि अदृश्य ताकदीनं ह्या दोन्ही गोष्टींनी समोर उभी आहे.
माळीनगर जिल्हा परिषद गटामध्ये अगोदरच्या लोकप्रतिनिधींनी पाहिजे तेवढी कामं केली नाहीत असा लोकांचा रोष आहे, तर तुम्ही निवडून आल्यानंतर त्यांच्याच पावलावर पाऊल टाकणार का वेगळं काय करणार?
नाही, माझी काम करायची पद्धत ही डायरेक्ट जनतेमध्ये जाऊन आहे. मी उद्या निवडून आलो तरी सुद्धा मी जनता दरबार जो जिल्हा परिषद मध्ये कुठेच कुणी बघितला नसेल या महाराष्ट्रात, तो जनता दरबार मी स्वतः उभा करणार आहे माझ्या गटात. आणि प्रत्येक गावातल्या प्रत्येक घरातल्या माणसाचं काम, तो कुठल्याही समाजाचा असो, काँग्रेसची विचारधारा माझ्यासोबत आहे. काँग्रेसने आजपर्यंत कधी जातीय द्वेष केलेला नाही, कधी भेदभाव केलेला नाही, कोणाची तोंड बघून कामं केलेली नाहीत. प्रत्येक तळागाळातल्या माणसांना सक्षम कसं करायचं याच्यावर भर देऊन आणि ह्या पाठीमागं कुणी काय केलं, कुणी किती काय लुबाडलं जनतेचं, जनतेचं किती खाऊन आपल्या घरं भरली, ह्या गोष्टीकडे आता बघून काय उपयोग नाही. का तर जनतांनी सर्व बघितलंय, सर्व अनुभवलेलं आहे आणि आता जनतेला मोकळा श्वास पाहिजे आहे आणि मोकळ्या श्वासासाठी त्यांनी माझ्यावर जबाबदारी टाकलेली आहे की तुम्ही लढा. त्यांच्या जबाबदारीचा मी स्वीकार केलेला आहे आणि त्यामुळे मी या रंगणात उभा राहिलेलो आहे.
ज्यावेळेस आम्ही ER न्यूजच्या माध्यमातून माळीनगर जिल्हा परिषद गटाचा सर्वे केला, त्या सर्वेमध्ये तरुणांचं असं म्हणणं आलं की आमच्या अजूनही रोजगाराचे प्रश्न सुटले नाहीत. तर तुम्ही निवडून आला किंवा निवडून नाही आला तर राजकारणाच्या पलीकडे जाऊन तरुणांसाठी काय करताल, हा माझा प्रश्न आहे तुम्हाला.
नाही, सध्या मी माझं वय युवा वर्गातलंच आहे. मी काय म्हणजे माझा अनुभव जरी कमी असला तरी माझी नाळ ही प्रत्येक युवकाशी आहे. मी विद्यार्थी दशेत असताना बरीच आंदोलनं केलेली आहेत आणि
कोणती कोणती आंदोलनं केली आणि कोणत्या आंदोलनाच्या माध्यमातून लोकांना न्याय मिळाला?
माझी आंदोलनं बरीच होती, परीक्षेच्या संदर्भात असतील, युनिव्हर्सिटीमध्ये झालेल्या विद्यार्थ्यांच्या अडचणी संदर्भात असतील, यानंतर कधी महावितरणची आंदोलनं असतील किंवा शेतकऱ्यांच्या बाबतीत असतील, तर ह्या प्रत्येक गोष्टीत आणि प्रत्येक विकासाच्या गोष्टीला जिथं आडकाठी आणि विद्यार्थ्यांचं हनन झाले त्या प्रत्येक ठिकाणी मी स्वतः उभा राहून आंदोलन करून न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
समजा तुम्ही निवडून आला, लोकांनी तुम्हाला स्वीकारलं, तर या ठिकाणी जी माळीनगर जिल्हा परिषद गटामध्ये तुम्ही प्रथम प्राधान्य कशाला द्याल? शिक्षणाला, आरोग्याला, रस्ते, पाणी, रोजगार?
मी प्रथमतः रोजगाराला प्राधान्य देईन, त्यानंतर शेती आणि त्यानंतर मग इतर गोष्टी ज्या आपल्या रस्ते असतील किंवा इतर गोष्टी विद्यार्थ्यांच्या बाबतीतल्या असतील. रोजगारच जर प्रभागातल्या गटातल्या माणसांना नसेल तर उद्या त्यांना काय करायचं, त्या मतदारानं काय करायचं? अपेक्षा राज्यघटनेकडून, भारतीय राज्यघटनेकडून प्रत्येक मतदाराची एक अपेक्षा आहे की या देशात आम्ही राहतोय, आम्हाला कुठेतरी 2 रुपयाचं काम असावं, ते काम करून आम्ही आमचं सुखी जीवन जगावं. पण सुखी जीवन जगत असताना आपल्याला इथं काम मिळत नाही. इथं कारखानदारी चालते, सर्व गोष्टी चालतात, पण आपण बघताय की प्रत्येक कारखान्यात तोंड बघून माणसं घेतली जातात कामाला आणि जे स्वाभिमानी असतात त्यांना कायम डावललं जातं आणि त्यांच्यावर प्रत्येक गोष्टीत त्यांच्यावर अन्याय होत होत जातो आणि अशा गोष्टींमुळे रोजगार मागे पडत गेलेला आहे. त्याचबरोबर जे आपल्या इथे महिला बचत गट असतील, त्यांना स्वतःच बाजारपेठ व्यासपीठ नाही, ते उभं करण्याचं काम मी या तुमच्या मार्फत सांगतो की मी ते करून देणार आहे. आणि शेतकऱ्यांना ज्या गोष्टींची गरज आहे, थोडक्यात काही सिंचनाच्या गोष्टी असतील, अनुदानाच्या गोष्टी असतील, तर त्यासाठी त्यांची कायम पायपीट केली जाते. तर जनता दरबाराच्या मार्फत मी त्यांच्या प्रत्येक जिल्हा परिषदेच्या गटातच त्यांना मी सर्व सोय करून देणार आहे.
या ठिकाणी अजून एक असा प्रश्न निर्माण होतो की ज्यावेळेस आम्ही सर्वे केला ER न्यूजच्या माध्यमातून, तर लोक म्हणतात की अगोदरचे जे लोकप्रतिनिधी होते त्यांनी आमच्या कोणत्याही प्रकारच्या समस्या सोडवलेल्या नाहीत, मग तुम्ही वेगळं काय करणार आहे किंवा तुम्हाला लोकांनी का स्वीकारावं, यावर काय सांगाल?
नाही,
तुम्हालाच का स्वीकारावं?
जे आजपर्यंत जे जे काही जे सदस्य होते, ज्यांनी सत्तेचा वापर केला, त्यांनी फक्त त्यांच्या पुढाऱ्यांपुरता मर्यादित ठेवला. त्यांनी कधी जनतेपशी जनतेला काहीतरी मिळेल ही भावना त्यांची कधीच नव्हती झाली. जे काय मिळवायचं ते आपल्या पुढाऱ्याला नेऊन द्यायचं आणि जनता इकडं कुठं का वाऱ्यावर सुटणार नाही, तर त्याचं काय काळं कोळसं झालंय ते सुद्धा बघायला जायचं नाही पुन्हा. मग अशा परिस्थितीमध्ये त्यांचा एक रोष तयार झाला. रोष तयार होऊन त्यांना आता काँग्रेस शिवाय म्हणजे पर्याय राहिलेलाच नाही. का तर आपण तालुक्यात बघतोय युत्या कुठल्या प्रकारच्या झाल्यात, काय थराच्या झाल्यात. जे सत्तेत बसलेत विधानसभेत त्यांच्यासोबत युत्या केलेत, विरोधी पक्ष म्हणून घेता आणि त्यांच्यासोबत युत्या इथे करता आणि इथल्या युत्या करून तुमची मतं उद्या कुणाला जाणार आहेत. आज तुम्ही जे भाजप, शरद पवार गट, अजित पवार गट ह्या गोष्टी बघताय, त्या नेमक्या चाललेत, त्यांचं मतदान कुठं जाणार आहे? शेवट भाजपलाच चाललंय. उद्या काँग्रेसची जी विचारधारा आहे त्या विचारधारेच्या गोष्टीवर आम्ही कायम ठाम आहे. स्वातंत्र्य काळापासून आजपर्यंत काँग्रेसचं बलिदानाचं आणि त्यागाचं विचारधारा ही जनमानसात आहे. जनमानसांचा एक चांगल्या प्रकारे विश्वास काँग्रेसवर आहे. आणि कधी आपण समाजात जावा, लोक अजून काँग्रेसला विसरलेली नाहीत. काँग्रेस सध्या 2 नंबरचा राष्ट्रीय पक्ष आहे, पण काही जरी झालं तरी आज काँग्रेसचं सरकार असाय पाहिजे होतं. आज काँग्रेसनं देशाला चांगले दिवस दिले होते. ह्या गोष्टीमुळे त्यांचं एक इच्छा आहे की काँग्रेसचा उमेदवार इथं पाहिजे आणि आम्ही त्यांना भरभरून मतदान करणार आहोत. कुठल्याही थराला राजकारण बाकीचं गेलं तरी आम्ही तुमच्या पाठीमागनं हटणार नाहोत, हा मला मिळालेला त्यांच्याकडून शब्द आहे. आणि त्या गोष्टीला मी त्यांच्या जबाबदारीला विश्वासानं आणि पूर्ण ताकदीनं मी या रिंगणात उभा राहून मी त्यांचं पुढे जाऊन सर्व गोष्टी मी करणार आहे.
माळीनगर जिल्हा परिषद गटातील लोकांचं असंही म्हणणं आहे अगोदरच्या लोकप्रतिनिधीच्या अनुभवावरून की लोकप्रतिनिधी फक्त निवडणुकीपुरते गावात येतात, निवडून आल्यानंतर तोंडही दाखवत नाहीत. यावर काय सांगाल?
नाही, माझं तर यावर माझ्याबद्दल जर विचारत असाल तर माझं रोज प्रत्येक गावाला दिसणार. कधी माझं असं नाही की बाबा तुम्ही आज मी मतदारांसाठी फिरतोय किंवा गाठी भेटी घेतोय. माझ्या ह्या जुने सहकारी आहेत, माझ्या जुन्या गाठी भेटी माझ्या गेली कित्येक वर्षापासून मी इथं काम करतोय आणि मी प्रत्येक समाजातल्या प्रत्येक घटकाशी माझी नाळ जोडलेली आहे आणि त्यासोबतच मी या सर्वांच्या सुखदुःखात मी सामील आहे आणि यांचे प्रश्न, जनतेचे प्रश्न मी गावापासून ते दिल्लीपर्यंत नेणारा एक लहान कार्यकर्ता आहे. पण मी कुठल्याही माझ्या जवळ आलेल्या माणसाला आजपर्यंत नाराज होऊन दिलं नाही आणि प्रत्येक गोष्टीत त्यांचं काम करून देण्यात माझा प्रमुख मुद्दा असतो की माझ्या जवळ आलेल्या माणसाचा, मग तो कुठल्याही पक्षाचा असो, जातीचा असो, कुठल्या कुठल्या कशाचाही असो, त्याचं काम करायचं मी आजपर्यंत काम केलेलं आहे.
अजूनही असा प्रश्न निर्माण होतो की तुमचं वय बघता तुम्ही एवढ्या मोठ्या जिल्हा परिषद गटामध्ये एवढ्या दोन मोठ्या पक्षांना तगडं आव्हान देतात, मनामध्ये भीती, दडपण कोणाचं असं काय झालेलं आहे का?
नाही नाही नाही, मनामध्ये भीती ही माझ्या कधीच नाही, आज पण नाही, काल पण नव्हती आणि उद्या पण नसणार आहे. कारण माझा जो वारसा आहे तो माझा वारसा आंबेडकरी चळवळ असेल, स्वातंत्र्य लढ्यातल्या चळवळी असतील, तेव्हापासूनचा वारसा आहे. माझे जे आजोबा होते जगन्नाथ गाडे, ते महाडच्या रणसंग्राम भूमीत त्यांनी बाबासाहेबांसोबत काम केलेलं आहे. त्यांनी डॉक्टर बाबासाहेबांच्या चळवळीत प्रत्येक क्षणात त्यांचं काम केलेलं आहे. त्यांच्या त्या गोष्टींमुळे आज आम्हाला जे आज आमचं आहे ते सर्व फक्त त्यांच्यामुळेच आहे. आणि हे भीती वगैरे असल्या गोष्टींचं मला काय वाटत नाही. कोण कुठं जरी असला तरी आपल्या पाठीमागे जनता जनार्दन आहे. त्या जनतेनं जो शब्द दिला आहे, जनतेने जी आपल्याला भूमिका सांगितलेली आहे, आपण त्याच्यावर ठाम आहे. आणि भारतीय राज्यघटनेला आणि शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात राहून मला असल्या कुठल्या पक्षाचं किंवा त्यांच्या कुठल्या पुढाऱ्याचं मी कधी त्यांना कधी खात नाही आणि मी कधी भेट नाही.
तर हे होते माळीनगर जिल्हा परिषद गटाचे काँग्रेसतर्फे उभे राहिलेले उमेदवार किशोर भैया गाडे. हे आपल्यासोबत यांनी ER न्यूजशी यांनी बातचीत केलेली आहे. कॅमेरामन अभिजित वाघमारे समी सौरभ वाघमारे, ER news Marathi.